नमस्कार मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टीने हजारो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली असताना पीक विम्याच्या नव्या जाचक नियमामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. वैयक्तिक नुकसान गृहीत न धरता केवळ महसूल मंडळाच्या सरासरीवरच आधारित, म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित मदतीच्या नव्या फॉर्म्युल्याने शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे झाले आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून उभी केलेली सोयाबीन, कापूस, मका, उडीद यासारखी पिके डोळ्यादेखत सडत आहेत. मात्र या खरीप हंगामापासून बदललेल्या नियमानुसार शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान झाले तरी एखाद्या शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान झाले तरी संपूर्ण मंडळाचे सरासरी उत्पन्न म्हणजेच उंबरठा उत्पन्न कमी झाले नाही तर त्या एका शेतकऱ्याला मदत मिळणार नाही. पूर्वीचे महत्त्वाचे निकष काढून टाकल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची आणि हवालदिलतेची भावना सध्या शेतकऱ्यांमध्ये आहे. शेतकऱ्यांचे वैयक्तिक नुकसान कोणी पाहणार आहे का नाही, त्यांचे भवितव्य सरासरीच्या आकड्यावरच ठरणार आहे का, असा सवाल शेतकरी विचारत आहेत. नुकतेच कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी नुकसानग्रस्त भागाचा पाहणी दौरा करून पंचनाम्याचे आदेश दिले आहेत. मात्र केवळ पंचनाम्याने प्रश्न सुटणार नसून त्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई देण्याची तजवीज करायला पाहिजे, अशी शेतकऱ्याची भावना आहे. ही पिक विमा योजना जाचक ठरू नये यासाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करून वैयक्तिक नुकसानीचा निकष पुन्हा लागू करावा, अशी ही जोरदार मागणी शेतकऱ्यांमधून होऊ लागली आहे. पारदर्शक पंचनामे आणि थेट आर्थिक मदत ही सध्या काळाची सर्वात मोठी गरज बनली आहे. नुकसान भरपाई जर काढणी पश्चातच मिळणार असेल तर नुकसान पाहणी आत्ता करून उपयोग काय, असेही शेतकरी विचारत आहेत. खरी भरपाईची गरज आत्ताच असताना पण शासन याकडे दुर्लक्ष करून फक्त पाहणीची मलमपट्टी करत आहे. धन्यवाद.